नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज केसरला खायची आहे पावभाजी,
हा.
तर म्हणून म्हटलं मी आज पावभाजी बनवूया. ॲक्च्युली केसरने केसरला मी प्रॉमिस केलं होतं की जर तिने मला गाणं म्हणून दाखवलं तर मी तिला पावभाजी देणार आहे.
आईस्क्रीम आईस्क्रीम
<laughs> पावभाजी नाही म्हटलं मी त्याला, सॉरी आईस्क्रीम देणार आहे असं म्हटलेलं. तर आज ती म्हणते मला पावभाजी खायची आहे मम्मी.
आणि आईस्क्रीम माझ्यासोबत.
तर म्हटलं ठीक आहे पावभाजी बनवूया आणि आईस्क्रीम पण बनवणार आहे.
हा. मी बनवणार आहे.
तर तू बनवणार नाही, मीच बनवणार आहे आज.
मी बनवणार आहे.
हां, पहिला मला बनवू दे, मग तू नंतर बघ, तू तुला जमलं तर मग नंतर, ठीक आहे.
मी.
तर आता मी आलेले आहे आमच्या किचनमध्ये पावभाजी बनवण्यासाठी. तर त्याच्यासाठी मी आधी पहिल्यांदा घेतली आहे कॉलीफ्लॉवर, म्हणजे आपलं फ्लावरची भाजी आणि बटाट्याची भाजी. हे मला कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहे. आता मी पहिल्यांदा फ्लावर चांगला धुवून घेतलेला आहे आणि थोडंसं थोडंसं मी ते कटिंग केल्यानंतर पण जरा परत धुवून घेतलं आहे. तर मला एक कीड मिळाली याच्यात, त्याच्यामुळे मी परत धुतलं त्याला. मग थोडा थोडासा कट करून घेते. आता मी इथे कुकर घेतला आणि मी कुकरमध्ये कुकरचा डब्बा पण ठेवलेला आहे आणि मी त्याच्यामध्ये भाज्या शिजवून घेणार आहे. आणि आता थोडेसे बटाटे आहेत ते पण मी कटिंग करून घेते. चार बटाटे घेतलेले आहेत. बटाटे टाकूया आपण. आता मी याच्यामध्ये थोडं पाणी टाकते, एक अर्धा ग्लास, जास्त नाही टाकत आहे आता. आता कुकरचं झाकण लावूया आणि आपण कुकरच्या शिट्या करून घेऊया दोन. फास्टच गॅस ठेवते मी आता. अशी मला घाई पण आहे जेवण बनवायची. आज थोडं लवकर झोपायचा विचार केला आहे, बघूया आपण, कारण संतोष लवकरची ड्युटी पण आहे ना. आता मला अजून बाकीच्या भाज्या कापायच्या म्हणजे शिमला मिरची, टोमॅटो आणि कांदा, तर ते मी संतोषकडे काम देते, कारण संतोष त्याच्यामध्ये एक्सपर्ट आहे त्यामुळे. तर संतोष प्लीज मला कापून दे आणि जरा बारीक कापायचे का, एकदम बारीकमध्ये.
ठीक आहे, चालेल.
आणि मी तोपर्यंत लसूण सोलते का, म्हणजे ॲक्च्युली माझ्याकडे अद्रक नाही ना, त्या अद्रक लसूणची पेस्ट टाकायची, पण माझ्याकडे अद्रक, अरे मला ह्याच्यामध्ये एक टाकायचं विसरली मी.
काय?
आज थोडंसं बटर टाकायचं होतं मला, नाही शेती आलेच नाही कारण जास्तच ठेवला होता. चला थोडासा बटर मी कट करून याच्यामध्ये टाकते. त्याच्यामध्ये मी हे बटर कट करून घेतलंय, तो पण टाकूया. आणि मला वाटतं माझ्या डब्याच्या बाहेर पाणी येणार आहे ते, कारण डबा छोटा पडला आहे त्याच्यासाठी, कारण बटाटे आपल्याला जास्त टाकायचे असतात ना. तर आता झाकण लावते आणि दोन शिट्या करून घेते, कारण आपल्याला जास्त एकदम पूर्ण अशी ती काय म्हणतात ते स्मॅश झाली पाहिजे भाजी चांगली, त्याच्यामुळे ती जास्त शिजवून घ्यायचं म्हणून मी कुकरमध्ये टाकते. नाही तर मी कुकरमध्ये कधीच टाकत नाही कारण भाज्या शिजवायला किंवा भाजी बनवत पण नाही मी, पण आज म्हटलं कुकर करूया यूज. आता ठेवलेला आहे, तो शिट्ट्या करते आणि तोपर्यंत प्लीज संतोष मला भाज्या कापून दे.
हम्म.
आता मला संतोषने सगळ्या भाज्या काप कापून दिलेल्या आहेत. तर आता मी त्याच्यामध्ये कढई ठेवलेली आहे तापायला आणि त्याच्यामध्ये बटर आणि घी, सॉरी घी नाही टाकणार आहे, तेल टाकणार आहे. ते दोन्ही मिळून आपल्याला त्याच्यामध्ये कांदा पहिला आपल्याला भाजायला टाकायचा आहे. काय बटर, पावभाजी म्हटलं की बटर जास्त प्रमाणात असतं त्याच्यामध्ये. आणि थोडं तेल टाकूया. आता आज जरा जास्त तेल खाणार आहोत, बटर आणि तेल सगळं मिक्स होणार आहे. आणि आता आपण याच्यात कांदा टाकूया. थोडा कांदा ठेवला आहे मी. आता दोन मिनिटं जरा कांदा आपण परतून घेऊया, त्याच्यानंतर आपल्याला टोमॅटो टाकायचे याच्यात. आता याच्यामध्ये मी लसूण टाकते. मी लसूण कट करूनच घेतलेली आहे, पेस्ट नाही घेतली. पेस्ट घेणार होती पण म्हटलं जाऊ दे, आपण कट करूनच घेऊया. सो कट करून घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर आपण आता याच्यामध्ये शिमला मिरची पण मी एकदम बारीक कट करून घेतली आणि टोमॅटो पण, ते सुद्धा आपण टाकून घेऊया. आणि छानपैकी आपल्याला मस्त शिजवून घ्यायची तेलामध्ये भाजी ही. आता आपला कुकर थंड होतोय तोपर्यंत आपलं हे जे टोमॅटो आणि शिमला मिर्च कांदा मस्तपैकी तेलामध्ये फ्राय करून होईल. आणि काहीतरी बोलणार होते मी, विसरले. आता हे बघा, याच्यामध्ये साईडला थोडंसं तेल सुटायला लागलेलं आहे, म्हणजे आपली टोमॅटो कांदा चांगले भाजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये मी घरगुतीच मसाला बनवलेला आहे.
हा घरगुती मसाला बनवला आहे पावभाजीसाठी मी. म्हणजे मी घरगुतीच मसाला बनवला म्हणजे मी त्याच्यामध्ये जे पण आपले गरम मसाले असतात, दालचिनी, बडीसोप, जिरा, धना आणि तेजपत्ता आणि लवंग, हे सगळं मी थोडं थोडं घेऊन ते मिक्स मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता मी हाच मसाला टाकणार आहे, कारण मला खरं तर ते पावभाजीचा मसाला माझ्याकडे आहे पण नाही, मला आणायचा पण नव्हता, कारण आपण काही कधीतरी बनवतो. तर मी म्हटलं चला हे हेच आपण करून बघूया. सो मी आता हे टाक म्हणजे मी ॲक्च्युली कोणाच्या तरी व्हिडिओमध्ये पण बघितलं होतं, तर <laughs> म्हटलं आपण तसं ट्राय करून बघूया. आणि हा मसाला मसाला टाकल्यानंतर सुगंध तर खूपच छान सुटलेला आहे. येतोय का संतोष तुला गरम मसाल्याचा आपला घरगुती मसाला?
हो, येतोय ना.
आणि आता ह्याच्यामध्ये मी मसाला पण टाकते, मालवणी मसाला जो माझ्याकडे आहे तो टाकते. जसं आपल्याला तिखट चालतं तसं मी दोन चमचे टाकते, कारण आमच्या केसरला जास्त पण तिखट नाही चालत. ह्याच्यामध्ये मी टोमॅटोची प्युरी करून पण टाकलेली आहे. आता जरा कलर पण येईल त्याने छानपैकी. आपण कुकर खोलूया, कुकर थंड झालेला आहे. जरा याला स्मॅश करून घेते. आता याच्यामध्ये मी वाटाणे टाकते. वाटाणे एक जे आपले पॅकेटवाले तेच मी टाकते आता. संतोषला वाटाणे हवेच असतात
मला आवडतात ते. आणि पावभाजीमध्ये वाटाणे पाहिजेच असतात.
त्याच्या, हां पाहिजे असतात थोडे तरी.
पावभाजीला मजा काय.
आता हे वाटाणे टाकल्यानंतर थोडंसं मी असं स्मॅश करून घेते जरा.
त्याच्यामध्ये बटर नाही टाकत आहे.
बटर ऑलरेडी आपण भरपूर टाकलेलं आहे. आता ही भाजी जी आहे ती पण टाकूया. कढाई मला वाटतं छोटी झाली आहे पावभाजीसाठी आपल्या.
लहान पडले.
हम्म. आता मीठ टाकायचं राहिलेलं आहे माझं अजून. आता मी मीठ टाकून घेते याच्यात. चवीनुसार मीठ टाका. हां, नंतरची मी थोडं थोडंसं करून घेतलं आहे. थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आपल्याला.
घामाघूम झालेली आहे आता. एकदम पण घट्ट नको व्हायला ना.
मटेरियल जास्त झालं वाटत नाही तुला?
हा, दोन दिवस खाऊ मग आपण, म्हणजे आज आणि उद्या, कारण एका दिवसात तर संपणारी नाही आहे पावभाजी. उद्या सकाळी पण होईल नाश्त्याला.
हम्म.
उद्या येणार आहे भाऊ.
हम्म.
आता मी याच्यावरती कोथिंबीर टाकते आहे आणि जरा ढवळून घेते आणि सर्व करताना थोडासा वरतून बटर टाकणार. झाली आपली रेडी पावभाजी.
जास्त भाजीत दिसतंय त्याच्यात.
पावभाजीमध्ये भाजीच असते जास्त Santosh, दुसरं काय असणार, भाजी आहे सगळी ती. आता पावला मस्त बटर लावून गरम करून घेते सगळे पाव. आणि मला केसरसाठी आईस्क्रीम बनवायचे. हेच करता करता मला एवढा वेळ लागलाय काय.
कधी बनवणार कधी ते?
आता बनवूया थोड्या वेळातच. मला थोडं असं क्रिस्पी गरम केलेले मला आवडतात जास्त, संतोष जास्त क्रिस्पी आवडत नाही, त्याच्यामुळे त्याच्यासाठी काही जास्त गरम नाही करायची गरज आहे. तर आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत. एक मिनिट, फॅन जरा स्लो करते. आणि मी मला क्रिस्पी पाव आवडतो, त्याच्यामुळे मी जरा क्रिस्पीच करून घेतलेले आहेत पाव. कसं झालंय केसर? ए लिंबू नाही पिळलं रे.
मस्त टेस्टी झाली आहे. आणि केसरला पाहिजे तशी झाली आहे. मेन म्हणजे कमी तिखट आहे. मला खरं तर तिखट पाहिजे असते, पण ठीक आहे, आता केसरला कमी तिखट म्हणजे मला पण आता ती सवय करून घ्यावी लागते. बाकी खरंच टेस्टी झालेली आहे, खूप छान. मस्त. तर आता संतोष पण खायला बस. आणि केसरसाठी आईस्क्रीम बनवायचं ते पण मी आता जेवणाच्या नंतर पटकन बनवून ते फ्रीजमध्ये, कारण का मी आता दूध पण गरम वगैरे करून ठेवलेलं आहे त्याच्यासाठी, तर मी ते पटकन नंतर करून टाकणार आहे. ते तर मी आता तुम्हाला दाखवणार नाही आहे. नाही बनवलं तर मला केसर ओरडेल. <laughs> तिला परवापासून प्रॉमिस करते मी. तर आता तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ आहे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला काय लाईक करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. आज केसरचा मूड नाही आहे. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे मनापासून सगळ्यांचे धन्यवाद.
असं आहे.
Thank you so much. Bye, good night.